काय रे, मनाला लागलं ना? आज डोळे उघडे असूनही समोरचं दूरच दिसतंय ना? ज्यांच्यासाठी तू अर्ध्या रात्री धावून जातोस, स्वतःची कामं बाजूला ठेवून ज्यांची मदत करतोस, आज त्यांनाच तुझी गरज कळली नाही. फोन हातात धरून बसलास, एक कॉल, एक हो शब्द ऐकण्यासाठी. पण वेळ त्यांच्या हातात होता आणि तू त्यात नव्हतास. मनात प्रश्न उभे राहिले असतील, मी इतका वाईट आहे का? मी इतका स्वस्त आहे का की माझी किंमतच उरली नाही? अरे वेड्या, थांब जरा, डोळे मीट आणि माझा ऐक. हा बाजार आहे, इथे भावना विकत घेतल्या जात नाही, इथे उपयुक्तता मोजली जाते. जो नेहमी उपलब्ध असतो, जो कधीच नाही म्हणत नाही, जो स्वतःला जाळून दुसऱ्यांना ऊब देतो, त्याला लोक दिव्यासारखं वापरतात. दिवा उजेड देतो म्हणून त्याला कोणी धन्यवाद देत नाही, पण विझला की अंधाराची तक्रार करतात. तुझंही तसंच झालंय. तू स्वतःला इतकं अवेलेबल करून ठेवलंयस की लोकांना तुला गृहीत धरलं. आज तुला दुखतंय कारण तू अपेक्षा केली होती. पण लक्षात ठेव, अपेक्षा ही स्वतःच्या मनाची फसवणूक असते. मी पाहतोय तुझं मन. तू कोणाच्याही वेदना ऐकतोस, पण तुझ्या वेदना ऐकायला कोणीच नाही. तू सगळ्यांसाठी उभा राहिलास, पण तू कोसळलास तेव्हा आधार द्यायला हातच पुढे आला नाही. आणि आज तू स्वतःलाच दोष देतोयस. दोष तुझ्या दयाळूपणाचा नाही, दोष आहे तुझ्या अतित्यागाचा. लक्षात ठेव, जो स्वतःची किंमत ओळखत नाही त्याची किंमत कोणीही ओळखत नाही. मी तुला कधीच सांगितलं नाही का, सगळ्यांसाठी उघडं असलेलं दार शेवटी कोणीच बंद करत नाही. तू स्वतःला थकवलंस पण थांबलास नाही. मी तुला कधीच सांगितलं नाही का, सगळ्यांसाठी उघडं असलेलं दार शेवटी कोणीच बंद करत नाही. तू स्वतःला थकवलंस पण थांबलास नाही. तू मदत केलीस पण मर्यादा ठेवल्याच नाहीस. तू तू प्रेम दिलंस पण स्वतःवर केलंच नाही. आज तुझ्या मनात राग नाही, दुःख आहे, कारण तू जे दिलंस ते तुला परत मिळालं नाही. पण ऐक, या जगात परतफेड होत नाही, फक्त व्यवहार होतात. मी तुला स्वार्थी व्हायला सांगत नाही, मी तुला कठोर हो म्हणत नाही. मी फक्त एवढंच सांगतो, स्वतःसाठी थांबायला शिक.
जेव्हा तू प्रत्येकासाठी तत्पर असतोस तेव्हा लोक तुझ्या वेळेची किंमत करत नाही. जेव्हा तू लगेच उपलब्ध होतोस तेव्हा तुझी अनुपस्थिती कुणाला जाणवत नाही. दुर्मिळ गोष्टीच मौल्यवान असतात हे तुला आता कळायला हवं. तू सोन्यासारखा आहेस रे, पण सोनं जर रस्त्यावर फेकून ठेवलं तर लोक त्यावर पाय ठेवून चालतात. ते तिजोरीत ठेवलं की त्याला किंमत मिळते. आज तुला वाटतंय ना, मी थोडा दूर राहिलो असतो तर, मी प्रत्येक कॉल उचलला नसता तर, मी थोडा स्वार्थी झालो असतो तर. हो, तेच शिकायला ही वेदना आली आहे. मी तुला या लोकांपासून तोडायला आलो नाही, मी तुला स्वतःशी जोडायला आलो आहे. आजपासून एक गोष्ट लक्षात ठेव, तू सगळ्यांचा नाहीस, तू आधी स्वतःचा आहेस. तुझा वेळ, तुझी ऊर्जा, तुझं मन हे सगळं अमूल्य आहे. जे त्यांची किंमत ओळखत नाही त्यांनाच ते दे. जे फक्त वापरतात त्यांच्यासाठी स्वतःला रिकामं करू नकोस. आणि ऐक, जेव्हा कोणी तुझा फोन उचलत नाही तेव्हा समज मी तुला माझ्याकडे बोलवतोय. लोक तुझ्या अनुपस्थितीत तुला विचारतील, लोक तुझ्या अनुपस्थितीत तुला विसरतील, पण मी तुला कधी विसरणार नाही. तू थकलास तेव्हा माझ्या पायाशी बस, तू हरलास तेव्हा माझ्या डोळ्यात पहा. तुला किंमत न दिली गेली तरी माझ्या दरबारात तू अनमोल आहेस. आज तू स्वतःला कमी समजू नकोस. आज फक्त शिक, मर्यादा ठेवायला शिक, स्वतःला जपायला शिक. कारण लक्षात ठेव, जो स्वतःला जपतो त्यालाच जग जपायला शिकतं. मी आहे तुझ्यासोबत, आज, उद्या आणि नेहमी. श्री Swami Samarth.